हॅलो ताई, जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
ताई, आता मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता मुंबई वारीनंतर पुन्हा आता जरांगे पाटील आणि राज्यातले मराठे आता गुजरात सॉरी आता मुं- दिल्लीला जाणार आहेत आणि दिल्ली येथे मराठ्यांचं अधिवेशन आहे असं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलेलं आहे.
हो.
त्यामुळे आता राज्यातल्या किंवा देशातल्या जी काही परिस्थिती आहे किंवा ज्या याच्या आता सोशल मीडियामध्ये अशी चर्चा सुरू आहे की जरांगे पाटील आता मुंबईला नेमकं जाऊन करणार काय किंवा आता नेमकं पुढची रणनीती काय असणार आहे ताई?
अच्छा, आता हे बघ, आता मुंबईला मराठ्यांनी भगवा आपला फडकवला.
हम्म. हम्म. हो.
मराठ्यांचा एवढा जनसमुदाय बघून समुद्रही फिक्का पडला.
हम्म. हो.
भगवा समुद्र गेला होता तिथे.
हम्म.
आणि मंत्रालयाकडे पण जाण्याचा प्रयत्न केला, पण बांधवांनी मंत्रालयाच्या समोर जो शब्द दिलेला होता तो पूर्ण केला मराठ्यांनी.
हो.
हा, आणि नावातच ताकद आहे भाऊ.
हम्म.
मरेपर्यंत ठाम राहणारा, मरल पण मोडणार नाही असा हा मराठा.
हो.
आणि मराठा समुदाय हा अटक से कटक तक, अटक से कटक तक आहे.
हम्म. हम्म. हो.
आणि आता जरांगे दादांनी साता समुद्र पार जरी अधिवेशन घेतलं तरी मराठे तिथे जाणार म्हणजे जाणार.
हम्म. हो.
हो. आणि आता हे खूप मोठं अधिवेशन होणार आहे भाऊ.
हम्म. हो.
मुंबई काबीज तर केली मराठ्यांनी, मुंबई ही आपली महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई.
हम्म. हो.
त्यानंतर आता दिल्ली काबीज करायची आहे. आणि मराठ्यांची संस्कृती आहे आणि इतिहास आहे, दिल्लीचाही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
हो.
महाराष्ट्रात राहणारा हा मराठा तो जोपर्यंत खडा आहे तोपर्यंत दिल्लीही काबीज करू शकतो.
हम्म. हो.
आणि जगात कुठेही असू द्या, मराठी कधीही कोणापुढे झुकले नाही आणि झुकणार नाही.
हम्म. हो.
मराठ्यांना झुकवणारा पैदाही झाला नाही भाऊ आजपर्यंत. आणि ती ताकद, ती हिंमत एकमेव जरांगे दादा, आमचा संघर्ष योद्धा, जो आम्ही सरसे सरसेनापती म्हणून नेमला आहे भाऊ.
हो, नक्की. हम्म. हम्म.
आणि आज त्याने आम्हाला कुठेही बोलवलं साता समुद्रापार तरी आम्ही तिथे जाऊ आणि आपला भगवा तिथे फडकवू.
ताई, आता महाराष्ट्रातला तर महाराष्ट्रातला तर मराठा जरांगे पाटलांनी एक केलेलाच आहे, परंतु आता जरांगे पाटलांनी जे स्पष्ट केले की आता मराठे दिल्लीला जाणार, पण आता आपण पाहतोय कर्नाटक राज्य असेल, तमिळनाडू असेल, हरियाणा असेल किंवा गुजरात असेल, मध्य प्रदेश, राज्य राजस्थान, तेलंगणा किंवा आंध्र प्रदेशात या दहा ते अकरा राज्यामध्ये मराठ्यांची लोकसंख्या लोकसंख्या तरी पण जास्त आहे, तिथे पण मराठा समाज आहे. मग ह्या सगळ्या मराठ्यांना या बाहेर राज्यातल्या एक करण्याची तयारी सुरू आहे का दादांची?
निश्चितच दादा एक निर्णय घेतात पण तो बजावतात.
हम्म.
आणि दादांची रणनीती ही विचार करूनच दादा निर्णय घेत असतात आणि समाजाला विचारात घेऊन, बैठका घेऊन दादा आता आपली काय भूमिका बजावता आहे ती स्पष्ट होणारच आहे लवकर.
हम्म. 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 हो.
आणि हे पहिलं अधिवेशन असणारे जे महाराष्ट्राच्या बाहेर होणार आहे, तर बहुसंख्य लोक म्हणजे मराठा हा जो पडद्याच्या आड गेलेला आहे, असं वाटतंय काही लोकांना की मराठा आता घाबरलाय, मराठा बाहेर येत नाही.
हो. हम्म.
पण भावांनो, मराठा आहे तो फक्त आहे ना रोजीरोटीमुळे घरात बसलाय.
हम्म. हा.
पण एकदा त्यांना सरसेनापती जर खंबीर मिळाला ना तर मराठे काय मग हे दाखवून देतील.
हम्म.
आणि त्याचं प्रत्यक्ष रूप मुंबईला मराठ्यांनी दाखवलं.
हम्म. हो.
मुंबई तर फक्त झाकी आहे, अभी पिक्चर बाकी है, पिक्चर अभी बाकी है, हेच बघायचं आहे.
हम्म.
आणि देशातून, देशाच्या बाहेरून सुद्धा मराठा तिथे जमा होणार दिल्लीला.
हम्म. बरं ताई, काल सतरा सप्टेंबर म्हणजे कालपासून कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये द्यायला वाटपाला सुरुवात केलेली आहे.
हो,
परंतु या कुणबी प्रमाणपत्र वाटपावरून ओबीसी काही नेत्यांच्या माध्यमातून काही टीका केली जात आहे. चुकीच्या पद्धतीने ही प्रमाणपत्र वाटली जात आहेत असा आक्षेप छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाकेंचा आहे. त्यांना प्रत्युत्तर तुमचं काय असेल ताई?
अहो हा भ्रष्ट नेता आहे, यांनीच भ्रष्टाचार करून हा इथं पदावर याला घेतले, हा जामीनवर सुटलेला आहे.
हम्म. हा.
हा काय सत्यवान नाहीये आणि यांनी काही समाजासाठी कार्य केलेलं नाहीये भाऊ.
हो.
हा, मग त्याला म्हणा तुला जर बेकायदेशीर लढायचा असेल स्वतःच्या जातीसाठी तर मंत्री पदाचा राजीनामा दे आणि लिंबाखाली येऊन बस.
हम्म.
जसं जरांगे दादा लिंबाखाली बसतात ना समाजासाठी भांडत, तसं तू पण ये, तू पण उपोषण कर आणि मग दाखवून दे तुला समाजाविषयी किती प्रेम आहे ते, है की नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही बेहिशोबी जी मालमत्ता गोळा केली ना त्याचा हिशोब त्यांनी दिलाय का आजपर्यंत?
हो. हम्म. हम्म.
जे मंत्रिमंडळात त्यांना कशाच्या बेसिसवर समाविष्ट करून घेतलं, काय योग्यता आहे अशा माणसाची?
हम्म.
आणि मराठ्यांनी कधी कोणाला विरोध केला का, कोणाला आरक्षण देऊ नका म्हणून? मग का हा मराठ्यांच्या मागे लागला? अहो स्वतः बेकायदेशीर वागायचं आणि अक्कल आम्हाला शिकवायची मराठ्यांना.
हा. हम्म. बरं
मग तुझ्यात काय ताकद आहे, मग तू कायदेशीर लढ ना, कायदेशीर लढायचं आणि दाखवायचं.
हम्म.
आता आहे ना भाऊ, यांची झाली आहे गोची.
हम्म.
आता गोची म्हणजे कसं झालेलं आहे, जरांगे दादांनी जो गनिमी कावा केलाय ना यांच्या बरोबर, आणि हे बघा ती संविधानिक लढाई होती, त्याचे पुरावे पण आढळले आहे, कोर्टाने पण मान्य केलं आहे, माननीय मुख्य मुख्यमंत्री साहेबांनी पण जी आर काढून दिला आहे.
हम्म. हो.
म्हणजे तो माणूस वेडा आहे का, त्यांना विरोध करतोय हा?
हो.
आणि त्यांच्याच मंत्रिमंडळात त्याला स्थान दिलंय.
हम्म.
मग माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याला त्वरित बेदखल करावं मंत्रिपदाहून, हा लायकीचा नाहीये त्या.
हम्म.
ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण की सोशल मीडियामध्ये सुद्धा अशी चर्चा सुरू आहे. जर एखादा आमदार जर मंत्रिपदाची शपथ घेतलेला असेल किंवा एखादा मंत्री असेल, मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर त्याला संवैधानिक पद्धतीने तो मंत्री असतो, त्यामुळे त्याला एकाच एका बाजूने किंवा एका जातीच्या बाजूने बोलता येत नसतं.
एका जातीसाठी भांडता येत नाही, जातीवाद करता येत नाही भाऊ.
हा, त्यामुळे हम्म
मंत्रिमंडळात बसलेला नंतर जातीवाद करता येत नाही, त्याच्यावर अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा का नोंदवत होत नाही?
मग ताई, प्रश्न असा होतो ना निर्माण, मंत्रिपदाचा राजीनामा सरकार का नाही घेत?
कारण आता मराठे पण मागास झाले भाऊ, मराठे मागास आहे आता, आणि मराठ्यांच्या वाटाला जाईल ना हा, हा सर्वस्व गमावून बसेल आणि लवकरच याचा पापाचा घडा फुटेल आणि तो मी फोडणार, तो मी फोडणार.
ताई, तुम्ही मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी करत आहात, परंतु सरकार यावर एक लक्ष का नाही देत? बाबा, एक आपला मंत्री असं एका बाजूने लढतोय, एका चुकीच्या पद्धतीने आपल्याच निर्णयावरती बोलतोय, सरकारच्या विरोधामध्ये बोलतोय, मग राजीनामा सरकार का नाही घेत? प्रश्न हा निर्माण होतो ना.
अहो आता कसं झालंय माहिती का, तंगड्यात तंगडे यांनी गुंतून ठेवलेले आहे आणि सर्रासपणे ब्लॅकमेलिंग करून, जसं आता मागे काही घटना घडल्या, आता आम्हाला बोलायला भाग पाडलं यांनी म्हणून आम्ही बोलतोय, नाही तर राजकारणाशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
हम्म हम्म हो.
कुठं कोणाचा पक्ष फोडला, कुठं कोणाचे आमदार पळवले, हे की नाही, रातोरात बैठका झाल्या, रातोरात मंत्रिमंडळाची शपथ झालेली आहे.
हम्म
हे सगळं आहे ना भाऊ, हे वा खोटं खोटं कधी ना कधी उघडं होत असतं.
हम्म हम्म
आणि आपल्या जे जवळ असतात ना, आपल्या जे जवळ असतात ना तेच आपला घात करत असतात.
हम्म
म्हणून कुठेतरी ह्या सरकारला असा धाक असेल बहुतेक की यांना जर बेदखल केलं मंत्रिमंडळातून तर हे आपलं भांड फोडतील.
हो. हम्म हम्म
हा, कारण असं असू शकतं म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय. पण संविधानिक पदावरती हा माणूस बसलेला आहे तर जातीवाद करतोय हे दिसत नाही का यांना?
हम्म
मराठ्यांनी कधी कोणाबरोबर जातीवाद केला दाखवून द्यावं. जरांगे पाटलांनी कुठल्या जाती धर्माला विरोध केला म्हणून. आज सकल महाराष्ट्रामध्ये असंख्य जाती, बहुसंख्य जाती, आज बंजारा समाज झाला, धनगर समाज झाला, इतर जाती धर्म झाले, आज मनोज दादांबरोबर कायम आहे.
हम्म हम्म
याला म्हणतात नेतृत्व आणि नेता.
हम्म
निस्वार्थ नेता आहे आमचा, याच्यासारखा बाजार गुंग्या नाहीये आमचा नेता.
हो ना.
त्यांनी भ्रष्टाचार करून कमाई काय केली नाही. अहो जीएसटीचे यांना धाक दाखवून यांना आपलंस करून घेतलं आणि लालूच म्हणून यांना पदावर बसवलं. यांची योग्यता त्यांनी तेव्हाच दाखवून दिली. हे जर आपल्या लोकांना झाले नाही तर हे समाजाला काय होणार आहे भाऊ?
हम्म बरं ताई, दोन दिवसापूर्वी एक धनंजय मुंडे यांनी स्टेटमेंट केलं होतं की वंजारी, बंजारा आणि वंजारी एकच आहे, त्यावरून एक मोठं वातावरण तापलं होतं, त्यामुळे त्यावरून काय सांगाल ताई?
अहो तो बुद्धिमत्तेचा भाग आहे भाऊ.
हम्म
ज्यांच्याकडे जेवढी बुद्धी आहे तो माणूस तेवढंच बोलणार ना.
हो.
आता काहीतरी बोलणंच आहे म्हणून ते बोलले गेले वक्तव्य.
हम्म.
पण तसं नाहीच आहे मुळामध्ये.
हा.
प्रवर्ग हा वेगवेगळा आहे भाऊ, आणि बंजारा समाजाने पण आपला संताप व्यक्त केला आहे आणि बंजारा समाजाच्या पाठीमागे पण जरांगे दादा उभे आहे, त्यांना पण न्याय मिळवून देणार आहे दादा.
हम्म. हम्म. हम्म.
दादांनी फक्त आपल्या पुरतं नाही बघितलं, सर्व बांधवांसाठी बघितलं. कारण छत्रपतींच्या मावळ्यांमध्ये अठरा पगड जाती, बारा बलुतेदार ह्या लोकांचं बरं मोठं योगदान होतं महाराष्ट्र घडवण्यामागे.
हम्म. हम्म.
मग दादा ते विसरले नाही, याला म्हणतात छत्रपतींची रणनीती.
हो. हो.
म्हणून आम्ही आज संघर्ष योद्ध्याच्या मागं आहोत.
हम्म.
आणि ज्याला ज्याची बुद्धी जेवढी चालते ना भाऊ, तेवढा तो माणूस वक्तव्य करत असतो. फक्त गुंडागर्दी करणं आणि नोटा कमवणं याला तुम्ही काम नाही म्हणणार.
हा. हम्म.
अहो समाजकार्य करता करता तुम्ही पैशावाले होऊन जातात.
हम्म.
आजकाल राजकारणाची व्याख्या या लोकांनी फक्त पैसा कमवणे आणि श्रीमंत होणे.
हा.
ज्याला झटपट श्रीमंत व्हायचं आहे त्यांनी राजकारणात यावं, ही लायकी करून ठेवली आहे या लोकांनी राजकारणाची.
हम्म. हम्म. ताई तुम्ही अ, लक- हम्म.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं ह्या सरकारवरती कुठंतरी लोकांचा विश्वास उडत चालला आहे. भ्रष्टाचार काही कमी होत नाही, सर्वसामान्यावर आजही अन्याय होत आहे भाऊ.
हम्म. हम्म.
तिथं हे लोक बोलती नाही.
हम्म.
आणि जरांगे दादा न्याय हक्कासाठी भांडताय मराठ्यांच्या, तर यांचे पोट दुखायला लागले, ते कसं काय आम्ही सहन करणार?
हो. हम्म. बरं ताई, तुम्ही लक्ष्मण हाके यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे तुमच्या नाशिक येथे.
हो,
याचबरोबर आता मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधामध्ये तुम्ही काही अ, जाणार का?
मग अर्थातच जाणार. तो विरोधात गेला तर आम्ही काय गप्प बसणार आहे का?
अ, मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही करताय ना?
अहो मग करणारच ना. जर संविधानिक पदाचं आज तुम्हाला कायदे सुव्यवस्था काय आहे का नाही भाऊ?
हा हा. हम्म.
घटनामध्ये असं आहे का कुठल्या एका जातीसाठी तुम्ही भांडा म्हणून आणि मंत्रिपदावर बसा?
हम्म. हम्म.
अरे मग तुला जर एवढं जातीचा पुळका आहे तर मग तू बस याच्या खाली, लिंबाखाली, जरांगे दादांसारखी भूमिका घे, घरदार सोडून दे.
हम्म. हम्म. हम्म.
होईल का तुझ्याच्यानं?
हम्म. हम्म.
चॅलेंज आहे माझं.
बर, नक्कीच ताई, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. जय शिवराय.
जय शिवराय.